ती म्हणजे मनोज जरांगे पाटलांची आजपासून मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली सुरू होणार आहे. हिंगोलीतून या रॅलीला सुरुवात होईल. रॅलीसाठी अंतरवाली सराटीतून जरांगे हिंगोलीकडे रवाना झाले. सकाळी 11 वाजता हिंगोलीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात होणार आहे. पहिल्यांदाच या रॅलीत महिला स्वयंसेवक सहभागी होणार आहेत. रॅलीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर थेट जाणार आहोत आपले प्रतिनिधी नितेश महाजन संवाद साधतायत मनोज जरांगेंशी.
ओके. manoj jarange patil यांच्या मराठवाडा दौऱ्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. हिंगोलीपासून आज manoj jarange patil त्यांच्या रॅलीला सुरुवात करणार आहे. मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली असं या रॅलीला नाव देण्यात आलेलं आहे. आता जरांगे पाटील अंतरवाली सराटीकडून हिंगोलीच्या दिशेने रवाना झालेले आहे आणि या दौऱ्याबाबत बोलण्यासाठी खुद्द जरांगे पाटील आपल्यासोबत आहे. दादा, अंतरवाली सराटीकडून हिंगोलीच्या दिशेने तुम्ही निघालेला आहात. काल अशोक चव्हाण आणि भुमरे साहेब आले होते, काय बोलणं झालेलं आहे आणि या रॅलीचा उद्देश नेमका काय असणार आहे?
नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, आपल्या आईबापानं केलेल्या कष्टाचं चीज व्हावं. ज्या मुलांना आपल्या मराठा समाजाच्या लेकरांना स्वप्न बघितलं की मीही डॉक्टर झालो पाहिजे, मी इंजिनियर झालो पाहिजे, आम्ही कलेक्टर तहसीलदार झालो पाहिजे, आपणही उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, हे प्रत्येक आईबापाचं आणि प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न साकार करण्याचं काम फक्त आरक्षण करू शकतं. म्हणून त्या कष्टाचं चीज करण्यासाठी हा संघर्ष सुरू आहे. सातत्यानं आम्हाला लढावं लागणार आहे, जनजागृती करावी लागणार आहे. म्हणून ह्यावेळेस आम्ही मराठा आरक्षण शांतता जनजागृती रॅली दिली, याला नाव दिले. आणि मराठा समाजाला माझं Zee 24 तासच्या माध्यमातून आव्हान आहे की मायबाप्पा हो, तुमच्या कष्टाचं चीज तुमचे लेकरं मोठे करण्यासाठी आपल्याला सातत्यानं घराच्या बाहेर पडून महिना दोन महिन्यातून एकदा एकत्र येऊन एकजूट दाखवावी लागणार आहे. त्याच वेळेस आपली जात आणि आपले मुलं मोठे होणार आहेत. म्हणून सगळ्यांना विनंती, इथं सगळ्या पक्षातला मराठा आरक्षण घेणार आहे, मग तो भाजपचा मराठा असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, शिवसेनेचा असू द्या, तो कोणाचाही असू द्या, सगळ्या मराठ्यांनी ताकदीनं रस्त्यावरती येऊन एकजूट दाखवून आपल्या जातीला आणि जातीच्या मुलाला मोठं करण्यासाठी, आरक्षण मिळवून देण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. आणि माझंही आव्हान आहे, तुमच्या एक दिवस काम बुडवल्यामुळं, एक दिवस तुम्ही काम सोडून घराच्या बाहेर पडल्यामुळं जर तुमच्या जातीचं आणि तुमच्या लेकराचं कल्याण होणार असलं तर मराठा समाजाला हात जोडून विनंती, सगळ्यांनी एक दिवस जिथं जिथं जिल्ह्यात जी तारीख आहे त्या तारखेला त्या वेळेत त्या ठिकाणी आपण ताकदीनं एकत्र यावं. व्यावसायिकांनी व्यवसाय बंद ठेवावं मराठ्यांच्या, नोकरदारांनी नोकरीला एक दिवस जाऊ नये, शेतकऱ्यांनी एक दिवस कामं बंद ठेवावेत, पण आपल्या जातीसाठी आपल्या लेकरासाठी एकत्र यावं. कारण तुमच्या जमिनीला जितकी किंमत आहे, तुमच्या प्रॉपर्टीला जितकी किंमत आहे, तितकीच आरक्षणाला सुद्धा किंमत आहे. तुमच्या लेकराचं भविष्य त्याच्यात घडणार आहे. इथं पक्षीय भेदाभेद आणू नका. तुमचे मन वेगळे वेगळे असतील, तुमचे विचार वेगळे वेगळे असतील, तुमचे पक्ष वेगळे वेगळे असतील, तरी पण सगळ्या मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण या आरक्षणात होणार आहे. म्हणून कोणीही घरी न थांबता सगळ्यांनी ताकदीनं या शांतता रॅलीत आणि मराठा आरक्षण जनजागृती रॅलीमध्ये सहभागी व्हाय सगळ्यांना विनंती आहे. म्हणून आज आम्ही हिंगोलीकडे निघालो.
दादा, सध्या शेतीची कामं वेगानं सुरू आहे, काही ठिकाणी पाऊस आहे, काही ठिकाणी पाऊस बंद आहे. अशा वेळेला जी आता वेळ मिळालेला आहे शेतीच्या कामासाठी, तर अशा परिस्थितीमध्ये किती लोक येतील या रॅलीमध्ये?
नाही, कामं तर मी आधीच सांगितलं होतं की उरकून घ्या, राहिले असतील तर जी तुमची तारीख आहे त्याच्यानंतर करा. एक दिवस काम सोडल्यानं तुमच्या जातीच्या लेकराचं कल्याण होणार असलं, तुमचे लेकरं मोठे होणार असले तर तुम्ही एक दिवस वेळ दिला पाहिजे. आणि महिन्यात 2 महिन्यातून आपल्याला ही शक्ती दाखवावी लागणार आहे, कारण प्रश्न आपल्या करोडो मराठ्यांच्या लेकरांचा आहे. म्हणून कामाचे दिवस आहेत, थोडीफार कमी होईल हेही मला मान्य आहे. कामाच्या दिवस आहेत, आषाढी वारीला पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी समाज खूप जातोय, कमी होईल पण आहेत त्यांनी ताकदीनं घराच्या बाहेर पडा, कारण एक दिवस आपल्याला वेळ दिल्याशिवाय पर्याय नाही. सगळे एकवटलेत, ते त्यांच्या जातीसाठी कट्टर आहेत. आरक्षण असून आपल्या विरोधात कट्टरतेने एकत्र आलेत की नाही मिळू द्यायचं. मग यांना असून जर हे एवढे लढते तर आम्हाला नाही म्हणल्यावर आम्ही किती ताकदीनं लढू. ते जर इतके जातीसाठी कट्टर आहेत तर मी माझ्या जातीसाठी का कट्टर असू नये? ते जर केसेस घ्यायला भेट नाहीत आरक्षण असून, आम्ही का मराठा समाजानं सुद्धा खोट्या केसेसला भ्यावं त्या? कारण तुम्हाला असून जर तुम्ही इतक्या ताकदीनं लढताय तर आम्ही नसून किती लढलं पाहिजेत, हेही मराठा समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. आणि मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांना सुद्धा हे समजून घेणं गरजेचं आहे की त्यांना आरक्षण असून सुद्धा सगळ्या पक्षातले नेते त्यांचे एकत्र आले तर मग तुम्ही काय येऊ नये, आमदार खासदार मंत्र्यांनी सुद्धा काय एकत्र येऊ नये. तुम्ही सुद्धा हीच वेळ आहे समाजाच्या पाठीशी उभा राहण्याची, हीच वेळ आहे समाजाच्या लेकराला आरक्षण मिळवून देण्याची. ज्यावेळेस तुमच्या मागं तुमच्याकडून झालं नसेल पण आता तुम्हाला मराठ्यांच्या नेत्याला संधी की मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची आणि बोलायला सुद्धा जागा आहे. तुम्ही जर एकत्र ओबीसीचे नेते येऊ शकता तर आम्ही काय येऊ नये.
दुसरी गोष्ट आता अशी आहे की ही जी रॅलीला आजपासून सुरुवात होत आहे ही जवळपास 8 दिवस चालेल. 13 तारखेला तुम्ही डेडलाईन दिलेली आहे, त्या दिवशी तुम्ही संभाजीनगरमध्ये रॅली संपवणार आहात किंवा त्या ठिकाणी समारोप करणार आहात. आता प्रश्न असा आहे की 13 तारखेची डेडलाईन आहे, सरकारला काय आवाहन कराल अशा परिस्थितीमध्ये? कारण काल तुम्ही अशोक चव्हाण यांच्याशी तब्बल 2 तास चर्चा केली, ही चर्चा नेमकी काय केली आणि सरकारला काय आवाहन कराल?
रॅलीचा हा पहिला टप्पा आहे, असे 5 टप्पे होणार आहेत महाराष्ट्रात. सगळीकडं जनजागृती रॅली होणार आहे. सगळ्या महाराष्ट्रातला मराठा ताकदीनं एकत्र येणार आहे, एकवटणार आहे आणि ताकद दाखवणार आहे. शंभूराजे साहेबांवरती आमचा खरंच विश्वास आहे की ते 100% हा प्रश्न निकाली काढतील. जे विषय ठरले सगळे त्यानुसार ते 100% 8-9 मागण्यात आमच्या त्या पूर्ण ताकदीनं सोडवतील. सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आमच्याप्रमाणे देतील. 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच आहे असा सुशीलकुमार शिंदे सरकारनं त्यावेळेस शासन निर्णय अध्यादेश काढलेला आहे. त्यामुळं मराठा आणि कुणबी एकच आहे, तेही विषय मार्गी, सगळेच विषय आमचे मार्गी लागतील. 8-9 येते त्याच्यावर आम्हाला खात्री आहे. नसता आम्ही लढायला तयार आहेत. रात्री जी चर्चा झाली तर त्यांनी चव्हाण साहेब होते, घुमरे साहेब होते, हे बघा ती हे आंतरवाली, तिथं काय कोणाला नाही म्हणता येत नाही यायला, कोणी आला गेला तरी, पण समाजाला माहीत झालं माझ्या, कोणी आला कोणी गेला तरी आपल्या माणसाला पाहिजे आरक्षण. त्या
Zee 24 Taas.